प्रेम म्हणजे केवळ मिळवणे नाही. प्रेम म्हणजे केवळ मिळवणे नाही. प्रेम म्हणजे कोणासाठी तरी हरवणे. प्रेम म्हणजे कोणासाठी तरी हरवणे. त्यांच्या सुखातला स्वतःला विसरणे. त्यांच्या सुखात स्वतःला विसरणे. त्याच्या हसण्यात स्वतःचे दुःख झाकणे. त्याच्या हसण्यात स्वतःचे दुःख झाकणे. कधी कधी प्रेम मागून मिळत नाही. कधी कधी प्रेम मागून मिळत नाही. ते फक्त देण्यात असते. ते फक्त देण्यात असते. त्यांच्या मनात प्रेम असते, पण व्यक्त न करता त्यागले जाते. त्यांच्या मनात प्रेम असते, पण व्यक्त न करता त्यागले जाते. तो तिला प्रेम करतो, जीवापाड जपतो. तो तिला प्रेम करतो, जीवापाड जपतो. तिच्या डोळ्याला थोडाही दुःखी ओळखतो. तिच्या डोळ्यातला थोडाही दुःखी झाली की ओळखतो. पण ती नियतीच्या खेळामध्ये हरतो. परंतु तो नियतीच्या खेळामध्ये हरवतो आणि आपल्या प्रेमाला मागे टाकतो. आणि आपल्या प्रेमाला तो मागे टाकतो. तीही त्याची वाट पाहत राहिली. तीही त्याच्यासाठी वाट पाहत राहिली. मात्र त्याला जबाबदारीने अडवले. मात्र त्याला जबाबदारीने अडवले. त्याने तिला सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानेही तिला सोडण्याचा निर्णय घेतला आणि तिच्या डोळ्यात मात्र पाणी आले. आणि तिच्या डोळ्यात मात्र पाणी आले. तो दूर असला तरी आठवत राहतो. तो दूर असला तरीही आठवत राहतो. तीही सुखात असो हीच प्रार्थना करते. तीही सुखात असो असं हीच प्रार्थना करते. प्रेम त्यागले तरी मनातून नाही. ते प्रेम त्यागले तरी मनातून नाही. ते वेगळ्या रूपात जपले जाते. ते वेगळ्या रूपात जपले जाते. तिने लग्नाचे मंगळसूत्र घातले. तिनेही लग्नाचे मंगळसूत्र घातले. त्यानेही संसार सुरू केला. त्यानेही संसार सुरू केला. पण मनाच्या आत कुठेतरी पण मनाच्या आत कुठेतरी प्रेम जिवंत राहिले. मात्र मनाच्या आत कुठेतरी प्रेम ह्यांचे जिवंत राहिले. तो कधी सांगत नाही, फक्त आनंदी पाहत राहतो तिला. तो कधी सांगत नाही, फक्त तिला आनंदी पाहत राहतो. तिच्या आनंदाला स्वतःला विसरतो आणि प्रेमाचा त्याग करतो. तिच्या आनंदासाठी स्वतःला विसरतो आणि प्रेमाचा त्याग करतो. त्याग हा प्रेमाचा सर्वात सुंदर पैलू. त्याग हा प्रेमाचा सर्वात सुंदर पैलू. जेव्हा तो स्वतःच्या भावनांना बाजूला ठेवतो आणि प्रेमाचा खरा अर्थ तो जाणतो, तेव्हा त्याचा खरा प्रेमाचा अर्थ जाणतो. तो दुसऱ्यासाठी स्वतःलाही हरवतो. आणि तो दुसऱ्यासाठी स्वतःलाही हरवतो.
ह्यालाच प्रेम म्हणतात का? जे कितीही कोणासाठी केलं, जे कितीही कोणासाठी केलं तरी कमीच पडतं. ना भावनांची किंमत असते न मात्र त्याच्यावर अफाट प्रेम असतं. त्यांच्या आनंदासाठी आपण सर्वस्व त्याग करतो. त्यांच्या आनंदासाठी आपण सर्वस्व त्याग करतो. खरंच यालाच प्रेम म्हणतात का?